उपायुक्त शंकर पाटोळे यांवर वनमंत्री गणेश नाईक यांचे भाष्य. ठाणे महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना लाच प्रकरणात अटक झाल्यानंतर विविध स्तरातून प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. असे असतानाच त्यावर वनमंत्री गणेश नाईक यांनीही भाष्य केले आहे. बहुतांश अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आणि ते सगळं आता शुद्ध व्हायला लागलं आहे, असे वनमंत्री गणेश नाईक यांनी म्हटले आहे. ठाण्यातील जनरल एज्युकेशन सोसायटीच्या मोह विद्यालयाच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वनमंत्री गणेश नाईक यांनी हे उपस्थित होते, तर विशेष अतिथी म्हणून आमदार निरंजन डावखरे हे उपस्थित होते. कार्यक्रमानंतर नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी ती म्हणाले,
या पाच वर्षामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिकामध्ये सगळ्याच अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असं मी म्हणणार नाही, पण बहुतांश अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला तर ते सगळं ते शुद्ध व्हायला लागलेलं आहे. आता ठाण्यात आता सहा तारखेला जनता दरबार गडकरी रंगायतनमध्ये आहे. ज्या ज्या लोकांना अशा शंका कुशंका आहेत, कोणावर अन्याय झाले, त्यांनी यावे, तिथे यायचे. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सरकार गोरगरिबांवर झालेले अन्याय दूर करेल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
Bureau report, Janadesh.